नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. खूप दिवसांपासून शेतकरी म्हणत होते की एक टोमॅटोवर पूर्ण माहिती असणारा व्हिडिओ बनवा. तर आपल्यासोबत कृषी किंग युवा प्रगतशील शेतकरी नितीन, त्यांच्या इतकं मला वाटत नाही भाजीपाल्यामध्ये कुणाचं तगडं ज्ञान असेल. त्यामुळे आज परत त्यांच्याकडे आपण त्यांच्या शेतातील टोमॅटो पिकाविषयी पूर्ण माहिती जाणून घेऊ. त्याबद्दल तत्पूर्वी नितीनबद्दल थोडी माहिती सांगतो. नितीनने जवळपास 3 एकरात 64 लाखांचं डाळिंबाचं उत्पन्न काढलं. राज्य शासनाचा युवा प्रयोगशील शेतकरी पुरस्कारही त्याला लवकरात लवकर देईल. नितीन, एकदा टोमॅटो पिकाविषयी फ्रॉम सोईंग टू हार्वेस्टिंग पूर्ण माहिती सांग.
नमस्कार. आता ही जे आपण वाफ बघतोय तर ही आपण लावलेली आहे मे मध्ये, मे एंडिंगला लावलेली आहे.
मेमध्ये लागवड आहे, मे एंडिंगची लागवड आहे.
हो, मे एंडिंगची लागवड.
हम्म, हम्म.
लागवडीचं सांगायचं ठरलं तर असं धरा तुम्ही टमाटा हा 12 महिने येतो.
हम्म. हो हो.
हो, तर त्याच्या वेगवेगळ्या व्हरायटी असत्या त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. हम्म.
आणि तुम्हाला माहिती द्यायची म्हणले तर लागवडी सुरुवातीपासून तर त्याचं सगळ्यात पहिले जे असतं तर जे जमीन आहे नांगरटी केलेली पाहिजे, तिला खोल नांगरटी करायची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यानंतर जमिनीची एक दोन वेळेस रोट्याने किंवा मोगडा जे म्हणतो आपण त्याची थोडंफार मशागत करायची.
हम्म, हम्म. हम्म,
आणि ती केल्यानंतर मग आपण काय करतो, आम्ही त्याला उंच बेड पाडतो.
हम्म. हम्म, हम्म.
हा, 5 फुटावर बेड घेतो आम्ही, म्हणजे मोठले रिजरच्या साहाय्याने बेड पाडतो.
हो.
काही लोक 4.5वर पण करतात, पण आम्ही अंतर मोठं असावं, 2 स्टे लावतो ना आम्ही, त्यामुळे आम्ही 5चे बेड पाडतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हायटेड बेड पाडल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही एक एकरी 6 ते 7 ट्रॅक्टर शेणखत टाकतो.
हम्म, हम्म.
हा, तर शेणखतामध्ये जर तुमचं मळी मिक्स किंवा कोंबडी खत मिक्स असलं तर त्याला पलटी मारून व्यवस्थित कुजून ते 6-7 ट्रिप याच्यात टाकल्या जात्या. त्यानंतर मग रासायनिक खतं सांगायचं ठरलं तर तुम्ही 10 10 26 26 पॉलिसल्फेट आहे ICLचं, आणि किंवा त्याच्यानंतर तुम्ही नेमॅटोडसाठी निमिष टाकू शकता त्याच्यामध्ये 6-7 किलो.
हम्म. हम्म, हम्म.
जर तुमची वारंवार भाजीपाला पीक येत असेल तर नेमॅटोडसाठी निमिट्स घेतलं गेलं पाहिजे.
हम्म, हम्म.
जर तुम्हाला 10 26 26 नसन वापरायचं तर 1846 किंवा 2 बॅग आणि पोटॅश 1 बॅग घेऊ शकता, त्याच्यामध्ये पॉलिसल्फेट टाकू शकता. किंवा तुम्ही नाही बी घेतलं दुय्यम द्रव्य तरी तुमची जमीन जर सुपीक असेल चांगली तरी चालतं, आणि घेतलं तर चांगलंच होतं.
हम्म.
फक्त त्याच्यामध्ये एवढं ठेवायचं, काळजी एवढी घ्यायची की निमॅटोडच्या वारंवार पिकं घेत असल्या तर तुम्ही त्याच्यामध्ये बेसल डोसमध्ये निमिष आदामा कंपनीचं टाकलं गेलं पाहिजे.
हम्म, हम्म. अच्छा.
हो, ते गेल्यानंतर आता आमच्याकडे कसं वारंवार भाजीपाला पिकं घेतल्यामुळे पिकं मल्चिंग शिवाय येतच नाही आमच्याकडं.
हो.
हां, ही जी मल्चिंग आमच्याकडे लागतीच, पण हे जर तुम्ही आमच्या 50-60 किलोमीटर बाजूला गेले ना तर मल्चिंग नसली बी तरी अशाच क्वालिटीचे टमाटे येत्या.
हां हां. हो. अच्छा.
पण आमच्याकडे वारंवार हेच पिकं असल्यामुळे आम्हाला मल्चिंग लागते त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. पण मल्चिंगचे फायदे पण आहेत ना खूप.
हो, फायदे पण आहे, तेवढा खर्च पण कमी लागतो, बाकी नंतर तेवढा फायदा पण आहे त्याचा.
हम्म, हम्म.
पाणी
मल्चिंगला पर एकर किती खर्च येतो?
एक येतो पांगण्यासहित येतो एक 13-14 हजार रुपये.
अच्छा.
हो, 13-14 हजार.
आणि जाळी आणि हे बांबू?
आता कसं आहे, आता हे स्ट्रक्चर तर सगळं रेडी असतं आमच्याकडं.
अच्छा.
हा, तर याच्यासहित आम्हाला खर्च मल्चिंग वगैरे सहित 1 लाखपर्यंत येतो. आणि जर तुमचं सगळंच नवीन घ्यायचं तर टमाट्याला 1.5-1.75 लाखापर्यंत येतो.
एकरी खर्च.
हा, एकरी खर्च येतो.
हं, हं.
मग सगळंच नवीन घ्यावं लागतं तुम्हाला, मल्चिंग बी, तार बी नवीन आणायची, बांबू पण नवीन आणायचे.
हं, हं.
हां, तर मग तुम्ही आता आमच्याकडे कंटिन्यू समजा 1 लाख रुपये खर्च येतो याला. हां, आणि त्यानंतर मग लागवडीचा विषय जर झाला तर मग याच्यात आता आमच्याकडं सिजंटाची शाहू म्हणून व्हरायटी आहे, तर तीच लावता, कारण तिचं कसं क्वालिटीचं सांगायचं, आता हिची हार्वेस्टिंग झालेली आहे.
अच्छा. हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे आता नाही, पण हिचं असं गोल फळ येतं, गावरान जे म्हणतो, आणि दिल्ली मार्केट जे उत्तर भारताचे जे मार्केट आहे, हा त्याच्यामध्ये हेच टमाटर लागतं.
हं, हं. हं, हं. अच्छा.
जे आपल्याकडं वैशाली म्हणतो, जे लांबोळ टमाटर येतो आपल्या महाराष्ट्रात चालतं ना, ते चालत नाही.
हो, हो, हो.
त्यामुळे ही व्हरायटी चालती आणि याची एक्सपोर्ट क्वालिटी खूप छान आहे.
हं, हं.
हो, हे जवळपास 6-7 दिवस पण गाडीत राहिलं तर खराब होत नाही, याचे नरम होत नाही हा माल.
अच्छा.
हा, त्यामुळे ही व्हरायटी लावली जाते.
अच्छा.
हो, आणि शाहू तुम्ही का आमच्याकडे 3 वेळ म्हणजे 12 महिने लावले जाते, पण त्याचे एक सांगायचं ठरलं तर लागवड म्हणजे एक मेमध्ये केली जाते, मे एंडिंगला.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यानंतर कोणी जूनला पण लावतं आणि कोणी एक नागपंचमीची वाफ म्हणते आमच्याकडे ऑगस्टमध्ये, एक ऑगस्टमध्ये 9-10 तारखेला.
हं, हं. हं, हं. हं, हं.
हो, त्यानंतर या 3 वाफी घेतल्या जातात आणि त्यानंतर एक जानेवारीमध्ये घेतली जाते आणि एक मार्चमध्ये घेतली जाते.
हं, हं. अच्छा.
हो, अशा म्हणजे 12 महिने टमाटे घेतले जातो आमच्याकडं.
हं, हं.
आमच्याकडं कसं उत्तर भारतातले व्यापारी इथं कन्नडला पूर्ण त्यांचं म्हणजे हेच केलेलं आहे त्यांनी, एक तयार केलेलं आहे, हबच तयार केलेलं आहे.
<chuckles> हां, हां, हां.
त्यामुळे आम्हाला कंटिन्यू इथं मार्केट आहे आणि नसलं बी तर आमच्याकडे ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी पूर्ण अवेलेबल आहे.
हं, हं. बरं, बियाणं लावता का रोपे?
रोपेच लावतो सर आम्ही. हो,
आणि एखादा शेतकरी बियाणं मग लावायचं म्हटलं तर?
नाही, मग त्याने स्वतः गादी वाफ तयार करावे, गादी वाफे तयार करावे आणि त्याच्यात टाकावे तरी चालतं.
हं, हं. अच्छा.
हो, पण जर त्यांच्याकडं भाजीपाला शेतात कुठलंच पीक नसेल, हा जर पहिल्यापासून जमिनी सुपीक असेल तर केलं तर चालतं.
हां, हां. अच्छा.
हा, जिथं कंटिन्यू भाजीपाला आहे तर ते त्यांनी रोपं लागवड केलेली कधी पण चांगलं.
अच्छा.
हो, तर रोप लागवड केलेलं चांगलंच राहील, कारण मागं पुढं होत नाही.
बरं. बरं, रोप लागवड केल्यानंतर आपलं ड्रिंचिंग आणि फवारणी आणि खत नियोजन सांगा.
रोप लागवड नाही एखाद्या 6-7 दिवसांचा सतत पाऊस कधी चालला तर तुमचं फ्युजेरियम विल्ट येतो त्याला, म्हणजे जिथं आपण मर होती रोपांचीच, तर ती जर बुरशीमुळे असली तर त्याला रोको, मेटॅलेक्झिल, त्यानंतर 22-3 M45, Ridomil gold वगैरे हे घेऊ शकता.
हं, हं. हो, हो. हो. हं. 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 हं, हं.
आणि जर आळे नसली तर तुम्ही व्हॉल्यूम फ्लेक्झी बायर कंपनीचं ते एक चांगलं आहे, सिजंटा सॉरी, हा तर ते पण घेऊ शकता, नाही तर ॲक्ट्राय करू शकता तुम्ही.
अच्छा. हं, हं.
आणि जर तुम्हाला जैविक वाटलं तर तुम्ही ट्रायकोडर्मा, सुडोमोनास वगैरे याची पण आळवणी करू शकता. त्याच्यामध्ये जर कीटकनाशक घ्यायचं म्हणलं जैविकमध्ये तर तुम्ही ते ब्युरेरिया बॅसियाना, वर्टिसिलियम लॅकॅनी, मेटारायझम हे पण तुम्ही जैविकमध्ये त्याला ड्रिचिंग करू शकता.
हं, हं. अच्छा.
हो, आणि त्यानंतर काय सांगायचं म्हणजे ते याचं पहिले रसशोषक किडी खूप सांभाळायची याच्यामध्ये.
आणि अच्छा.
हा, रसशोषक किडीसाठी तुम्ही बेनिवा घेऊ शकता, त्याला 2 स्प्रे गेले पाहिजे, नाही तर BSF कंपनीचे एक्सपोनस येतं, हा ते घ्यायचं.
हं, हं. हं, हं.
म्हणजे पूर्ण जे द्राक्ष डाळिंबाला जे शेड्यूल असलं ना ते टमाट्याला पाहिजेच.
टोमॅटोला.
हा, तर त्याची क्वालिटी तेवढी ठेवली जाते.
अच्छा.
नाही त्याच्यावर काय टास्पो व्हायरस, लिपकर्ल व्हायरस, हा खूप येतं, भयानक येतं. त्याच्यामुळे जेवढं रसशोषक किडीला तुम्ही सांभाळशाल तेवढं त्याच्यामध्ये चांगलं होतं.
हं, हं. अच्छा.
आणि बुरशीजन्य रोगाचं सांगायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये बॅक्टेरियल स्पॉट जास्त येतो.
हं.
हे जे आता हे बॅक्टेरियल स्पॉट आहे, याच्यामुळं सगळ्यात नुकसान जास्त होतं. तर याच्यासाठी ब्ल्यू कॉपर आहे, स्टेप्टो आहे.
अच्छा. हं. हं, हं.
त्यानंतर जैविकमध्ये सांगायचं ठरलं तर बॅसिलस सबटिलस, स्युडोमोनास, याच्या आलटून पलटून तुम्ही स्प्रे घेऊ शकता M45 22 सोबत.
हं, हं. हं, हं.
आणि त्यानंतर दुसरा प्रामुख्याने जो येतो लेट ब्लाईट आणि अर्ली ब्लाईट, हा तर त्याच्यामध्ये तुम्ही डावणी वर्गातले बुरशीनाशकं वापरू शकता.
हं, हं. वापरू शकता. हां.
हो. आणि बाकीचा दुसरे खताचं जर फर्टिगेशनमध्ये नंतर आपण एकदा मल्चिंग केल्यानंतर नंतर डोस तर टाकले जात नाही, त्याला टॉप ड्रेसिंग केलं जात नाही, तर तुम्ही त्याला त्याच्या वयाच्या नुसार घेऊ शकता.
खताचं? हं, हं.
समजा जसं जर नत्र जादा होत असेल तर तुम्ही 05234 वापरायचं.
हं, हं. हं, हं.
समजा जर पहिले एक शेड्यूल आमच्याकडे असतो का 1261 सोडायचं पहिले एक महिना ते 1.5 महिन्याच्या 1261, 1846 हा हे देतो.
अच्छा.
त्यानंतर फ्लावरिंग अवस्थेमध्ये त्या 13-045 प्लस मॅक्रोन्यूटन देतो, 05234 देतो, त्याच्यामध्ये 60-20 देतो.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर याच्या पिकवण्याच्या अवस्थेमध्ये मग आपण त्याला हे पण देतो, पोटॅश आणि मॅग्नेशियम असले समजा पोटॅशियम हे अजूक त्याला जर द्यायचं म्हणलं तर एक मनशा कंपनीचं एक पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट म्हणून येतं एक मॅपोसोल नावाने, हा ते देत राहतो.
हं. अच्छा. हं, हं.
हो, म्हणजे खताचा काही विशेष नाही, अत्यावश्यक काही नाही, NPK जास्त द्यायचं.
जसं अत्यावश्यक काय आहे समजा टोमॅटोला? बोरॉन लागतं ना वाटतं पुरतं?
हा, आणि बोरॉन कॅल्शियमचं लागतं समजा, ते त्याचं काय करायचं एक स्प्रे पण घेत राहायचा बोरॉन कॅल्शियमचा आणि एक आलटून पलटून देत राहायचं.
हं, हं. अच्छा.
हा, 13-045 सोबत बी कॅल्शियम बोरॉन देऊ शकता तुम्ही, नाही तर बोरोनेटेड कॅल्शियम पण सोडायचं.
किती दिवसाचं पीक आहे?
याला लागते एक 6-7 महिने हार्वेस्टिंग व्हायचं.
6-7 महिने.
हो, पहिला एक 2-2.25 महिन्यामध्ये तोडा चालू होतो पहिले.
आणि पहिला तोडा कधी सुरू होतो? अच्छा.
हा, 2-2.25 महिने.
आणि समजा एखादा युवा प्रयोगशील शेतकरी पहिल्यांदाच लावतोय, तर एकरी खर्च किती बसतो सर्व नवीनला?
हा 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 एकरी खर्च सगळं नवीन करायचं म्हणलं 1.5 लाख रुपये एकरी सर्व लागतील तुम्हाला. हा, बांबू वगैरे, सुताई, टमाट्याचे रोप सगळंच घ्यायचं म्हणलं तर तेवढं लागतील समजा 1.5 एक.
हं, हं. हं, हं. चालतं, चालतं.
हो, चालेल.
धन्यवाद.